पर्यंती खून प्रकरणातील आरोपींच्या मुसक्या आवळण्यात अखेर पोलिसांना यश. पर्यंती तालुका माण येथील दोन महिलांचा खून करून पसार झालेल्या आरोपींना पकडण्यात अखेर पोलिसांना यश आले असून या प्रकरणी पोलिसांनी ताब्यात घेतलेले दोन्ही आरोपी हे मध्य प्रदेशातील परसिंधी करोल येथील रहिवाशी असल्याचं समोर आलं असून दोन्ही आरोपींनी सदरच्या खुनाची कबुली पोलिसांसमोर दिली आहे. याबाबत म्हसवड पोलिसांकडून समजलेली अधिक माहिती अशी की पर्यंती तालुका माण येथील श्रीमती नंदाबाई भिकू अटपाडकर वयवर्ष अठ्ठावन्न व श्रीमती संपदाबाई लक्ष्मण नरळे वयवर्ष पंच्याहत्तर या दोन्हीही माईलेकींचा वीस डिसेंबरच्या मध्यरात्री अज्ञातांनी गळा आवळून खून केल्याची घटना घडली होती. या दुहेरी खुनाने संपूर्ण सातारा जिल्हा हादरून गेला होता. पोलिसांनी या तपासकामी श्वानाचीही मदत घेतली, मात्र ती फारशी कामी आली नाही. तरीही पोलिसांनी एक आवाहन समजून या प्रकरणाचा छडा लावण्याची मोहीम हाती घेतली होती. अशातच पोलिसांना त्यांच्या खबऱ्यांकडून पर्यंती गावातील दोन जेसीबी चालक हे खुनाच्या घटनेपासून बेपत्ता असल्याची खबर लागली. त्यावेळी पोलिसांनी याबाबत अतिशय गोपनीयता बाळगत बेपत्ता असलेल्या जेसीबी चालक संदीप शेषमल पटेल वयवर्ष तीस व त्याचा साथीदार अजित कुमार रामकिशोर पटेल वयवर्ष एकोणतीस राहणार दोघेही परसिंधी करोल मध्य प्रदेश या दोघांची संपूर्ण माहिती काढली. या दोघांनीच खून केला असल्याची खात्री झाल्याने त्यांनी याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक अंचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांची माहिती देत यांना माहिती देत वरिष्ठ पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांची वेगवेगळी पथके तयार करून संबंधित आरोपींना थेट त्यांच्या गावातून ताब्यात घेत सातारा इथे आणले. त्यांच्याकडून पोलिसांनी कसून चौकशी केली असता त्या दोन्ही आरोपींनी आपण मयत नंदाबाई व संपदाबाई यांच्याकडून पैसे व सोन्याच्या दागिने साठी त्यांचा गळा आवळून खून केला असल्याची कबुली पोलिसांसमोर दिली आहे. आरोपींनी खुनाची कबुली दिल्याने पोलिसांनी त्यांना तात्काळ अटक करत या प्रकरणाचा छडा लावत खुनाच्या गुन्ह्याचा उकल केला असून पोलिसांचे या कामी पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्याकडून अभिनंदन करण्यात आलं आहे.